एकच पर्व, एकच पर्व. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, पंकजा ताई तुम आगे बढ़ो. एकच पर्व, एकच पर्व.
बाबासाहेब उभे मागे जरा, बाया दिसत नाही तुमच्या कोपऱ्यात.
वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी प्राध्यापक हाके सर आणि वाघमारे सर हे आज 9-10 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषणाला बसलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सर्वांची भावना आहे, पण ओबीसी मधून त्यांनी देऊ नये याच्यासाठी आज आमचा हा लढा आहे. त्यांना आरक्षण मिळावंच ही आमची सगळ्यांची भावना आहे पहिल्यापासून, पण ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नये हे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या तर्फे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या वतीने हा लढा चालू आहे. जर कुणी मागायला लागला असेल तर ते आम्ही कुणाला देऊ देणार नाही, यासाठी आज आम्ही सर्व महिला भगिनी आज रस्त्यावर उतरलेलो आहेत. मराठा समाजाने आरक्षण त्यांचं त्यांच्या वेगळ्या कोट्यातून घ्यावा, ओबीसी कोट्यातून आम्ही देणार नाहीत आणि मिळूही देणार नाही. त्यासाठी आज आम्ही महिला रस्त्यावर चक्काजाम आंदोलन शांततेच्या मार्गाने करीत आहोत. आणि जर आमची मागणी तशी जर सरकारने मायबाप सरकारने पूर्ण नाही केली तर ह्याच महिला सगळ्या महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील दुर्गेचा अवतार धारण करतील.
त्यांना पाण्याची बाटली द्या, आरडू आरडू हे झाले.